नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय नागपूर यांच्यामार्फत या ठिकाणी सफाई कामगार यांची या ठिकाणी पदभरती सुरू झालेली आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्ही सातवी पास असल्यास तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. यामध्ये मित्रांनो हा फॉर्म तुम्हाला ऑफलाईन स्वरूपात या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये जी संपूर्ण जाहिरात आहे आणि हा फॉर्म कसा भरला जातो हे सर्व माहिती या ठिकाणी आपण याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. तसेच असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. हा चढा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो जिल्हा सत्र न्यायालय नागपूर यांच्यामार्फत जिल्हा सत्र न्यायालय नागपूर यांच्या आस्थापनेवरील नमूद केलेल्या पात्र उमेदवारांकरिता निवड व प्रतीक्षा यादी तुमची मागवण्यात येणार आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला Nagpur dot court dot G O dot ह्या वेबसाईटद्वारे तुम्हाला चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून तुम्ही या ठिकाणी हा फॉर्म या ठिकाणी पाठवायचा आहे. तर मित्रांनो पोस्ट असणार आहे सफाई कामगार पोस्ट असणार आहे, एकूण सहा जागा असणार आहेत. पुढील दोन वर्षासाठी रिक्त होण्याची संख्या सहा असणार आहेत. दिव्यांगासाठी कोणतंही आरक्षण असणार आहे. निवड यादी मित्रांनो तुम्हाला बारा जागेची असणार आहेत आणि प्रतीक्षा यादी तुम्हाला तीन लोकांची असणार आहे. पे स्केल मित्रांनो पे स्केल असणार आहे तुम्हाला पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे दरम्यान तुम्हाला या ठिकाणी पे स्केल असणार आहे. तर मित्रांनो हा फॉर्म तुम्हाला ऑफलाईन स्वरूपात या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट हा या ठिकाणी काढायचा आहे. या परिशिष्ट अ मध्ये नुसार अकरा चार दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी जो खालील पत्ता आहे त्यामध्ये स्पीड पोस्टद्वारे तुम्हाला पाठवायचा आहे. पत्ता आहे प्रतिबंधक जिल्हा सत्र न्यायालय न्यायमध्ये आकाशवाणी चौक सिव्हिल नागपूर ह्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी स्पीड पोस्टद्वारे तुम्हाला या ठिकाणी पाठवायचा आहे. तर मित्रांनो सफाई कामगार पदभरती दोन हजार पंचवीससाठी या ठिकाणी बाय पोस्ट किंवा कुरिअरने या ठिकाणी पाठवायचे नाहीत, फक्त स्पीड पोस्टने या ठिकाणी पाठवायचे आहेत. लिफाफ्यावर नाव पाहिजे आहे सफाई कामगार अर्ज आणि तशी तुम्हाला या ठिकाणी माहिती भरायची. सदर भरतीमध्ये तुमच्या या ठिकाणी निवड प्रक्रिया असणार आहे. निवड प्रक्रिया ही शॉर्ट लिस्टिंगद्वारे या ठिकाणी तुमची असणार आहे. त्याचबरोबर ह्या सगळं अधिकार निवड समिती जिल्हा सत्र न्यायालय नागपूर ह्याला या ठिकाणी राखीव राहणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सफाई कामगार हे एकाकी पद असणार आहे. भविष्यात ह्याची पदोन्नती उपलब्ध होणार नाही. पात्र असणार मित्रांनो पात्रता भारतीय नागरिकता आवश्यक राहणार आहे आणि शैक्षणिक अर्हता मित्रांनो सातवी पास, फिजिकल स्टँडर्ड तुमचं चांगलं असणं आवश्यक राहणार आहे. मराठी हिंदी वाचता आणि बोलता येणं आवश्यक राहणार आहे. मित्रांनो उमेदवारांना शौचालय, स्नानगृह स्वच्छतेचा व झाडू कामाचा अनुभव, विशेषतः कार्यालय तसेच कार्यालय परिसर स्वच्छता अनुभव असल्याचं प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर वयोमर्यादा मित्रांनो तुम्हाला वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्ष ओपनसाठी आणि कास्टसाठी मित्रांनो तुम्हाला त्रेचाळीस वर्ष तुम्हाला अप्लाय करू शकता. मित्रांनो हा फॉर्म भरण्यासाठी काही अटी आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला उमेदवाराचे चरित्र प्रमाणपत्र चांगलं असावे, उमेदवारांना करार करण्यास सक्षम असावा. म्हणजे ही जी पद्धत आहे ती मित्रांनो तो ठराविक बेसिसवरती असणार आहे आणि त्याच्यानंतर तुमच्या ठिकाणी परमनंट तुमच्या ठिकाणी असणार आहे. उमेदवारांनी कोणत्याही न्यायालयात एम पी एस सी किंवा यू पी एस सीने या ठिकाणी ब्लॅकलिस्ट केलेला नसावा. त्याचबरोबर उमेदवार हा उमेदवार हयात असलेला पती पत्नीचा एकापेक्षा जास्त तुम्हाला अपत्य नसावे. त्याचबरोबर तुम्हाला लहान कुटुंबाचे प्रमाणपत्रसुद्धा द्यायचे आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला अर्ज भरण्यावेळी तुम्हाला ठिकाणी जे परिशुल्क असते ते तीनशे रुपये हे demand draft district and associate court Nagpur यांच्याद्वारे तुम्हाला पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट या ठिकाणी काढायचा आहे. डिमांड ड्राफ्ट नॉन रिफंडेबल तुमचा असणार आहे. तर मित्रांनो, निवड प्रक्रिया असणार आहे. निवड प्रक्रिया ही तुमची शॉर्ट लिस्टिंग असणार आहेत. शॉर्ट लिस्टिंगमध्ये ज्यांची नाव आले त्यांना या ठिकाणी पहिल्यांदा प्रात्यक्षिक परीक्षा असणार आहे. तीस गुण असणार आहेत, किमान तुम्हाला पंधरा मार्क तुम्हाला पाडायचे. त्याच्यानंतर तुमचं शारीरिक चाचणी असणार आहे, दहा मार्क तुम्हाला या ठिकाणी पाच मार्क तुम्हाला पाडायचे आहे. त्याच्यानंतर इंटरव्ह्यू असणार आहेत, वैयक्तिक मुलाखत असणार आहेत, दहा मार्क असणार आहेत, त्यासाठी तुम्हाला पाच मार्क. आणि निवड प्रक्रियेदरम्यान अशी एकूण पन्नास गुणांची एक्झाम असणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला किमान पंचवीस टक्के आणि त्याच्यानंतर जास्त मार्क असल्यास तुमच्या ठिकाणी निवड प्रक्रियेमध्ये सिलेक्शन होणार आहे. यामध्ये सूचना आहेत, प्रत्यक्ष उमेदवारांचा उत्तीर्ण झालेल्याने उमेदवार शारीरिक चाचणीसाठी पात्र असणार आहेत. शारीरिक चाचणी पात्र उमेदवार झाल्याने मुलाखतीसाठी पात्र असणार आहेत. म्हणजे तुम्ही जर मेरिटमध्ये असला तुम्ही या ठिकाणी पात्र होणार आहे. ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला Nagpur dot court D court dot G dot in या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी ऑफलाईन स्वरूपात आणि सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. उमेदवारांनी अर्जासोबत पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट वगळता इतर कोणतेही डॉक्युमेंट जोडायचे नाहीत. त्याचबरोबर पुढचा आहे तो जे उमेदवार वैयक्तिक मुलाखतीसाठी पात्र आहेत त्यांनी वैयक्तिक मुलाखतीत येताना जे सर्व घोषणापत्र आणि सर्व माहिती आणि सर्व माहितीचे डॉक्युमेंट्स या ठिकाणी तुम्हाला घेऊन यायचे आहे. यामध्ये तुम्हाला तुम्हाला शाळा सोडल्यास एस एस सी प्रमाणपत्र, दहावी बारावी डिग्री पी जी जे काही डॉक्युमेंट्स असल्यास ते, त्याचबरोबर अनुभव असल्यास त्याचं दोन प्रतिष्ठित व्यक्तीचा नमुना आणि त्याचा तपशील, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, जातीचा दाखला, डोमासेल, त्याचबरोबर सेवा योजनेत कार्यालय एम म्हणजे एम्प्लॉयर रजिस्टर, शासकीय कर्मचारी असल्यास त्याचा आधार कार्ड, सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला आणि जी माहिती भरलेली आहे त्याची या ठिकाणी डॉक्युमेंट्स तुम्हाला घेऊन जायचं आहे. यामध्ये उमेद उमेदवारांसाठी अतिरिक्त सूचनासुद्धा देण्यात आल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही चेकआउट करू शकता. म्हणजे दहावी किंवा सातवीमध्ये ज्यांचं झालं असेल त्यांनी या ठिकाणी फॉर्मवरती माहिती कोणत्या पद्धतीने भरायची आहे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. यामध्ये एस एस सी सा यामध्ये सातवी S S C H S C किंवा डिग्री असल्यास तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म भरण्यासाठी डिमांड ड्राफ्ट किंवा पोस्टल ऑर्डर या ठिकाणी तुम्हाला काढायची आहे. ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला Nagpur D court dot G dot in ह्या वेबसाईटवर तुम्हाला अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी पाठवायचा आहे. तर मी तो हा फॉर्म तुम्हाला भरायचा कसा, तर मी तो हा फॉर्म भरण्यासाठी उद्या साईडला तुम्हाला फोटो चिटकवायचा आहे. यामध्ये मित्रांनो काही आवश्यक ठिकाणी म्हणजे व्हेरीफाईड या ठिकाणी तुम्हाला करायचे आहे. यामध्ये तुम्हाला आडनाव लिहायचं आहे, नाव आणि वडिलांचे किंवा पतीचे नाव लिहायचं आहे, पत्रव्यवहाराचा पत्ता, पिनकोडसहित सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला लिहायची आहे. भारतीय तो तो या ठिकाणी लिहायचा आहे.
महाराष्ट्राचा रहिवासी असल्यास येस करा. मोबाईल नंबर एक तुम्हाला टाकायचा आहे, ईमेल टाकायचा आहे, जेंडर, धर्म, जात, प्रवर्ग तुम्हाला टाकायचा आहे, जन्मतारीख D D M M Y Y टाकायला आहे. तुम्ही कोणत्या पदासाठी म्हणजे कोणत्या दिवशी अप्लाय केला, तुमचं वय किती झालं ते लिहायचं आहे. उमेदवार वैवाहिक स्थिती अनमॅरिड, मॅरिड, आहेत मुलांची संख्या अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पाच नंतर किती मुलांची संख्या, उमेदवार दिव्यांग आहे का असल्यास येस करा. त्याचबरोबर शैक्षणिक माहिती लिहायची, अनुक्रमणिका, शैक्षणिक अर्हता, मंडळ, एकूण गुण, प्राप्त गुण आणि शेकडा टक्केवारी तुम्हाला टाकायची आहे. कामाचा अनुभव असल्यास अनुक्रमणिका नंबर, तपशील, कालावधी, कुठंपर्यंत कधी काम केलं, एकूण दिवस, महिने या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. इतर विशेष अधिकार असल्यास, इतर विशेष अतिरिक्त अर्हता असल्यास, ज्ञात भाषा मराठी, हिंदी, इंग्लिश. त्याचबरोबर तुम्हाला एक्सपिरियन्स असल्यास तसा तपशील लिहायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करताना या ठिकाणी नाहकत प्रमाणपत्र जोडले आहे का, असल्यास येस करा, नसल्यास नो करायचं आहे. त्याचबरोबर सफाई कामगार या ठिकाणी तीनशे रुपये जी फी आहे ती फी प डिमांड ड्राफ्ट किंवा टपालद्वारे बसल्यास त्याचा तपशील नंबर लिहायचा आहे, क्रमांक, दिनांक, शुल्क लिहायचा आहे. त्याचबरोबर तुमचा कोणता खटला आहे का असल्यास येस करा, नसल्यास नो करा. उमेदवारास दोषी अडवले आहे का असल्यास येस करा, नो करायचा आहे. त्याचबरोबर उमेदवारांना शासकीय कार्यालयात असल्यास शिस्तभंगाची कार्यवाही झाली असल्यास असल्यास येस किंवा नो करायचं आहे. उमेदवार उभे विभागीय चौकशीत दो दोषी ठरवले आहे का असल्यास येस किंवा नो करायचं आहे. त्याचबरोबर उमेदवारास M P S C, U P S C किंवा राज्यसेवा आयोग किंवा कोणत्याही एक्झाम देतात याने काय यादीत किंवा ब्लॅकलिस्ट केलं असल्यास येस किंवा नो करायचं आहे. या ठिकाणी ठिकाण, दिनांक टाकायचे आहे, उमेदवारास सही आणि नाव लिहायचे आहे. त्याचबरोबर चरित्र प्रमाणपत्र या ठिकाणी लिहायचं आहे. यामध्ये मित्रांनो जे प्र चरित्र प्रमाणपत्र आहे त्यामध्ये चरित्र प्रमाणपत्र या ठिकाणी तुमचं नाव लिहायचं आहे, तुमचा ॲड्रेस, तालुका, जिल्हा लिहायचा आहे, कोणत्या तुम्ही किती वर्षापासून ओळखता त्यांना या ठिकाणी लिहायचं आहे, दिनांक आणि ठिकाण टाकायचं आहे आणि प्रमाणपत्र देणाऱ्याचे नाव, सही, नाव, हुद्दा लिहायचा आहे, शिक्का असल्यास शिक्का, पत्ता लिहायचा आहे, भ्रमणध्वनी लिहायचा आहे. यामध्ये मित्रांनो हे प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला जे इंटरव्ह्यू असतात किंवा जे डॉक्युमेंट विषय असतात ते तुम्हाला घेऊन यायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ह्याचे दोन डॉक्युमेंट्स असतात परिशिष्ट ब मध्ये, परिशिष्ट क मध्ये या ठिकाणी तुम्हाला प्री प्रतिज्ञापत्र आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा तुमचं नाव, श्री श्रीमती यांचा मुलगा मुलगी जे काय असल्यास लिहायचं आहे, वयवर्ष, राहणार ॲड्रेस लिहायचा आहे, प्रतिज्ञापत्र करतो करते की लिहायचं आहे. यामध्ये सफाई कामगार ही पोस्ट आहे. पुढचा आहे अपत्य असल्यास एक त्याची अपत्य टाकायची एक किंवा दोन आणि त्याची तारीखसुद्धा तुम्हाला टाकायची आहे. यामध्ये ठिकाण, दिनांक आणि उमेदवाराची स्वाक्षर ठेवून या ठिकाणी या ठिकाणी फॉर्म तुम्हाला अशा पद्धतीनं भरायचा आहे. ओके, तर मित्रांनो नागपूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.